अर्जुनेश्वर यात्रेनिमित्त भव्य बैलगाडी शर्यती उत्साहात. अर्जुनवाडच्या उन्मेश पाटील यांच्या बैलगाडीने पटकावले एकावन्न हजाराचं प्रथम बक्षीस. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री अर्जुनेश्वर यात्रा कमिटी व शर्यत असोसिएशन अर्जुनवाड यांच्या संयुक्त विद्यमाने श्री अर्जुनेश्वर यात्रा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. यात्रेनिमित्त शनिवारी बावीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता जनरल बैलगाडी शर्यतीचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या शर्यतीत अर्जुनेश्वर केसरी दोन हजार पंचवीस स्पर्धा अत्यंत शिस्तबद्ध आणि नियमानुसार पार पडली.
या स्पर्धेचे उद्घाटन शिरोळचे प्रतापराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जयसिंगपूरचे माजी उपनगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर उपस्थित होते. कार्यक्रमात सरपंच सौ संगीता चौगले, तलाठी सौरभ कागवाडे, उपसरपंच संतोष पाटील, माजी सरपंच नंदकुमार पाटील, सुनील चौगले शिरोटे, शिवाजी म्हैशाळे, हिम्मत देसाई, प्रवीण चौगले, सचिन जाधव उदगाव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जनरल गटात प्रथम क्रमांक उन्मेष पाटील अर्जुनवाड यांना मिळाला. त्यांना एकावन्न हजार रुपये रोख व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. द्वितीय क्रमांक महेश बोंद्रे हरिपूर यांना एकतीस हजार रुपयांचे पारितोषिक मिळाले. तृतीय क्रमांक हरी कोकणे यांना एकवीस हजार रुपयांचं बक्षीस प्रदान करण्यात आलं. याशिवाय आदत गट व ब गट शर्यतीही यशस्वीरित्या पार पडल्या. शर्यत असोसिएशन अर्जुनवाड यांनी केलेल्या काटेकोर नियोजनामुळे ही शर्यत प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या प्रेक्षकांनी या शर्यतींचा भरभरून आनंद घेतला. शिरोळचे प्रताप पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की अर्जुनवाड येथे पहिल्यांदाच भव्य बैलगाडी शर्यती शिस्तबद्ध व नियमानुसार पार पडल्या. अशा स्पर्धा सर्वांनी अनुकरण करण्यासारख्या आहेत. त्यांनी उन्मेष नंदकुमार पाटील व शर्यत पंच कमिटीचे परफेक्ट नियोजनाबद्दल विशेष कौतुक केलं. या भव्य शर्यतीमुळे अर्जुनवाडचा लौकिक अधिक वाढला असून यात्रेनिमित्त पार पडलेली ही शर्यत भविष्यातील स्पर्धांसाठी आदर्श ठरली आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.